खावा ना चालली.
हो हो.
एका वर्षाची झाली आत्ताशी. तिला काही जास्त आज म्हणजे चालायला येत नाही, बोलत नाही लई, पण बोलतंय, बघतंय नुसतं टुकूमुकू, आहे का ना? होय परे. हे बघा, हे आमचे कर्मचारी आले. कोण? अगं बया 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 बया, घरपट्टीलाच आली. काय आलाय?
घरपट्टी भरा की.
घरपट्टी भरू?
हो.
आता आमची किती आहे?
ती 2 वर्षाची आहे.
2 वर्षाची आहे?
हो.
अगं I I I I, काय खरं नाही.
चालेल का आपली पंचायत राव.
म्हणजे बघा की आता काय यायला हे असं काम आहे. हा बरं बघूया, विचारून घेतो मी तोपर्यंत. आ तर नको, अहो, घरात पहिला मास्तरला विचारलं पाहिजे मग बाकीचं.
आता काय होम मिनिस्टरला विचारणार का?
तुम्ही एक काम करा, तोपर्यंत 2 घर बघून या, काय होतंय ते बघून या.
चालतंय. हा.
हा हा. मित्रांनो बघूया बायकोचं काय चाललंय आता. हा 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 बाई, काय खरं नाही. काय करते ग?
उड्या मारते.
उड्या मारलेल्या दिसेना त्याला, कसं काय उड्या मारते?
मारते तशीच.
उड्या मारती म्हणावं तर कसं काय ते टोपात काय ठेवलंय आज? पण काहीतरी मटण बिटन बनवलं काय बायकोने?
बाई, या माणसाला तर मटणाशिवाय दुसरं काय दिसतच नाही.
काय केलंय मी ती?
केले तर मोदक मोदक.
मोदक आणि इतक्या लवकर आणि इतक्या सकाळ सकाळी कशाला केले?
खाऊ वाटलं.
अरे का तुम्हाला खाऊ वाटलं की तुम्ही करणार ना, आम्हाला काय खाऊ वाटलं की
करून खा ना.
हे भारी काम आहे तुमचं.
तुम्हाला कोणी धरलंय का हाताला?
हे भारी काम आहे मग तुमचं.
हं?
भारी.
भारी तर आहे ना, म्हणून तर आहे ना. तुम्हाला खाऊ वाटलं की करून खात जा ना.
हो. बर.
आम्हाला कसं लागलं की आम्ही करून खातो, तसं करून खात जा.
असं आहे वे.
हो.
बर. पण ते टोपात ठेवलंय कसं काय असं ठेवलंय टोप खाली?
उकडीचं मोदक खायचं.
उकडीचं मग त्यात पाणी टाकते ते, असं पाणी सोडते ते का?
हो, पाण्यात सोडले ते उकळायला लावले ते.
अरे कसली बायकोचं डोकं आहे का ए, पाण्यावर शिजवती म्हणले बारे. आयला मला खर्चच कमी आहे, आहे का ना की तेलाचा खर्च वाचला.
हं, हं.
परत टोप.
कारण कारण किती पण केलं तर येड्या डोक्याचा नवरा मी केलाय. म्हटलं येडं सगळं येड्यावानीच विचार करणार ना.
हे बघा काय, आता मी जर येडा जर असतो तर तू माझ्यापाशी राहिली असती का ग बायको?
काय करायचं, आई बापाच्या इज्जतीमुळे राहायला लागतंय तुमच्यापाशी.
हा तर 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 आणि आमच्या आईबापाची नाही का?
का तर आई बापा, आमच्या आई बापाची इज्जत जाऊ जाऊ नाही म्हणून.
हा माझ्या पण आईबापाची इज्जत आहे.
तर
एवढं मोठं हाव जरा सांभाळायचं म्हणजे.
ऐ जा, सकाळ सकाळी नको डोकं खायला इथं माझं.
हा बरं असं द्या मित्रांनो, काय आहे माहिती आहे काय, बायकोनं उकडीचं मोदक केले तर ती मला मी कधी घरात लई ही करत नाही, बघत नाही.
हे बघत नाही.
हो.
बाहेर असतं जास्त अहो, बाहेरच्या दुटीला असतं जास्त नवरा माझा.
अगं काय ग,
मरणाची बाहेरची दुटी लागती. घरी कधीतरी येतं किंचित वर्षात नाही एकदा.
काय यायला बायकोच्या पुढं बोलायचंच बंद करते की बायको माझा.
बोलायचं म्हणजे विचार करायचा कसला?
ए, तुझ्या त्या पिठाचा हात लागल गालाला माझ्या, एवढं गाल कसलं मौझार गोलगुली हा ह्याच्याला हे सारखं येतं माहिती आहे का?
कशावानी कशावानी?
कापसावानी.
कापूस टाकीन तव्यात.
तर
कळलं का? अरे लगे गुलगुलीत.
मग पण ती मोदक का मग केली तर नक्की मला आज कळू दे तरी, तुझं आज काय संकष्टी आहे का चतुर्थी आहे का काय?
संकष्टी नाही, चतुर्थी नाही, काय नाही, खावटलं म्हणून केलं.
असं झालंय.
सोमाला पण, सोमा म्हणला मला पण खावटलं तर करूया म्हटलं. मग त्यानं आता असं कसं काही डब्याला घेऊन गेला. मग
आणि राहिलेलं तू खाणार होय आता?
मग.
आम्हाला?
तुम्हाला नाही.
किती बायको हलकट असेल
कारण कसं होतंय माहितीये का, तुमची दुटी बाहेरची आहे ना.
कशी दुटी बाहेरची?
आ?
कुठल्या घरी जाणार आहे मी?
आता तुम्ही कुठल्या घरी असता मला माहित आहे बे दिवसभराचं.
हं? मला पण मोदक ठेवू नाही तर खायची, एक तर तुला आहे सवय.
हो, चुरून खायची वे.
चोरून खायची आ!
चुरून खात असती तर चांगली जाडजूड झाली असती की. आ?
आता कुठं पाताळ झालीस ग तू हा?
तुमच्या नादी लागायचं म्हणलं का नाही की येडे.
ढोल पंक्चर झालीस की पार.
येडे.
गोळ्या खाऊन गोळ्या खाऊन सुजले या डोळं बिळ बघायचं हो का?
असू दे, असू दे, असू दे.
होय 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 होय. बायको माझी वासाळी रे वासाळी.
असू दे, असू दे. आला आता बायको माझी वासाळी.
बघा कस लगेच रुसते फुगतच, काय बोलायचं.
असू दे. असू द्या, राहून द्या, नको सकाळ सकाळी डोकं खायला. जा आपलं तुमचं कामधंदा बघायला, आम्हाला करू द्या कामधंदा.
चालते चालते, बघा.
इथून तिथून पसारा पडलाय, उरकायचा पडलाय.
कुठं दाखवू का पसारा?
राहून दे, जावा.
तुला तुला
जावं, काम उरकून दे मला, जा सकाळ सकाळी.
बर मित्रांनो, जाऊया आता. काय ही नुसतंच तोंडाचा भाज्या करत.